गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी 6 सुटला. लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व कडन त्यानं परत एकदा सिद्ध करून दाखवलं. थांबलोय म्हणजे मी अजून काय संपलो नाही, अजून तीच रग, तोच जोश आणि तीच दहशत अंगे असा गावठ्या बैलाचा देवदूत बकासुराने त्याला मोलाची साथ लाभली. मुंबईचं रॉकेट म्हणून ज्याला संबोधलं जातं, बापाच्या अंगातलं गुण पोराच्या अंगात उतरलं असा घोटकरांच्या मोठ्या सर्जाचा पोरगा घोटकरांचा सर्जा. सेमी फायनल 6चा निकाल, सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी नासाहेब रसाना मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा बकासूर आणि सर्जा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न असं उर्मिलाताई माणिक sir Gaikwad Mathura farm Chinchale double Maharaj Kesari Nanda group Eknath Dada Kandu यांचा राजा आणि माऊली ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.